कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिस कल्याण येथे चौदा जून रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. रक्तदान हेच जीवदान, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान या उद्देशाने पोस्ट ऑफिस येथे भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संकल्प ब्लड बँक सेंटर यांच्या संयोजनाने आयोजित केले. यावेळी पोस्टमास्टर कल्याण शहर हेड ऑफिस अशोक सोनवणे, सहाय्यक postmaster Amol Chaudhari, postmaster director माया संगीता, पोस्टल असिस्टंट इतिश्री भाटिया आदी स्टाफ उपस्थित होता. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले.
नमस्कार, माझे नाव अशोक सोनवणे असून मी कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिस येथे पोस्टमास्तर या पदावर कार्यरत आहे. अ, दरवर्षी अ, पोस्ट ऑफिसमध्ये अ, ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला जातो आणि अ, त्यानुसार यावर्षी देखील चौदा जून दोन हजार चोवीस रोजी अ, सर्वांच्या सहकार्याने कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिस येथे सकाळी नऊ ते दुपार संध्याकाळी अ, पाच वाजेपर्यंत अ, ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. अ, पोस्ट ऑफिसमध्ये तसं पाहिले तर दरवर्षी आपण हा कार्यक्रम राबवत असतो. यावर्षी देखील अ, कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिसमधील कर्मचारी तसेच अ, अ, आजूबाजूच्या परिसरातील इतर पोस्ट ऑफिसमधील कर्मचारी यांनी या ब्लड डोनेशनला भरघोस प्रतिसाद दिला आणि अ, हा ब्लड डोनेशनचा कॅम्प यशस्वी करण्यामध्ये सगळ्यांनी हातभार लावला.
Bureau report, Indian T V news.